Kark rashi ऑगस्ट 2025 हा महिना Kark राशीसाठी एक उत्तम काळ आहे. आशा आणि कुतूहलाने भरलेला हा काळ. हा काळ सामान्यतः स्थिरता आणि सूक्ष्म वाढीकडे झुकेल. तुमच्या व्यावसायिक जीवनात हा महिना स्वातंत्र्य आणि आत्मपरीक्षणावर लक्ष केंद्रित करण्याची आवश्यकता आहे. वैश्विक सल्ला स्पष्ट आहे, स्वतंत्रपणे कार्य करा आणि स्वतःसाठी निर्णय घ्या. तुम्ही स्वतःचा व्यवसाय चालवत असाल किंवा दुसऱ्या कोणाकडे नोकरी करत असाल तरीही हे लागू होते. Kark राशीच्या लोकांसाठी ज्यांचा व्यवसाय नाही त्यांच्यासाठी वैयक्तिक पुढाकार आणि महत्त्वाकांक्षा विचारात घेणे शहाणपणाचे आहे. जरी या कल्पना सुरुवातीला विचित्र किंवा अप्राप्य वाटत असल्या तरी तारे तुम्हाला या वेड्या कल्पनांचा शोध घेण्यास प्रोत्साहित करतात, कारण त्यामध्ये भविष्यातील यशाची बीजे असू शकतात. तुमच्याशी खरोखर काय जुळते ते शोधा आणि मोजलेले जोखीम घेण्यास अजिबात संकोच करू नका. हा काळ तुमच्या क्षमता ओळखण्याचा आणि तुमच्या खऱ्या इच्छांशी जुळणारा मार्ग तयार करण्याचा आहे. वैयक्तिक आघाडीवर कथानक वेगळे वळण घेते. नातेसंबंध आणि भावनिक संबंधांमध्ये विकासावर दबाव आणणे किंवा भ्रम निर्माण करणे आवश्यक नाही. परिस्थितीबद्दलची तुमची धारणा नेहमीच वास्तवाशी जुळत नसल्याची शक्यता असते, म्हणून तुमच्या स्वतःच्या नियमानुसार खेळा जे तुम्हाला मूल्यांचे आणि प्राधान्याने प्रतिबिंबित करतात. तथापि तुम्ही लक्षात ठेवा की तुम्ही स्वतःचा मार्ग निवडत असताना तुम्ही एका मोठ्या समुदायाचा भाग राहता. वैयक्तिक स्वातंत्र्य आणि तुमच्या सभोवतालच्या लोकांशी सुसंवादी संवाद यांच्यात संतुलन राखणे महत्त्वाचे आहे. केवळ तात्विक विचार करण्यापेक्षा जास्त आहे, ते परिपूर्ण जीवन जगण्याचा एक व्यावहारिक दृष्टिकोन आहे. तुम्ही घेतलेले निर्णय तुमच्या अनुभवांना आकार देतात आणि तुमच्या अस्तित्वाच्या सारात योगदान देतात. या ऑगस्टमध्ये शांतपणे पण निर्णायकपणे वाढण्याची संधी स्वीकारा. तुम्ही कुठे उभे आहात आणि तुम्हाला व्यावसायिक आणि वैयक्तिकरित्या कुठे प्रवास करायचा आहे यावर विचार करण्याचीही वेळ आहे. तुमच्या अंतर्प्रेरणेवर विश्वास ठेवा, तरीही इतरांच्या सूचनांसाठी मोकळे राहा. तुमच्या गरजा आणि तुमच्या वातावरणात निरोगी संतुलन राखून तुम्ही अर्थपूर्ण आणि फायदेशीर जीवनाकडे वाटचाल करता. शेवटी ऑगस्ट 2025चा हा महिना Kark राशीच्या लोकांना विचारपूर्वक आत्मशोध आणि सौम्य चिकाटीने सहभागी होण्याचे आमंत्रण देते. मोजमापीत प्रगतीसाठी या संधींचा स्वीकार करून तुम्ही समाधान आणि यशाने समृद्ध भविष्यासाठी पाया रचता. तुमच्या कामात आणि तुमच्या वैयक्तिक जीवनातही मंद आणि स्थिर वाढीच्या सौंदर्याची प्रशंसा करण्याचा हा एक उत्तम क्षण आहे. Kark राशी, तुमच्या सूक्ष्म संयोगामुळे येणाऱ्या महिन्यात तुम्हाला बदल, विकास आणि लौकिकतेमध्ये नक्कीच रस असेल. ऑगस्टमध्ये तुमच्या मनात अनेक प्रश्न येतील आणि तुम्हाला त्यांची त्वरित उत्तरे नेहमीच सापडणार नाहीत.
सूर्य, शनी आणि प्लुटो यांच्या ओलांडून तुमचे सूक्ष्म आकाश तुमच्या इच्छा आणि मूल्यांचे प्रतिबिंबित करणारे दैनंदिन जीवन घडवण्याची तुमची तीव्र इच्छा स्पष्टपणे अधोरेखित करते. तसेच ज्या इच्छा, मूल्ये आणि सवयी तुम्हाला मागे ठेवतात असे तुम्हाला वाटते, त्यांच्याबद्दल प्रश्न विचारण्याची तुमची प्रामाणिक इच्छा देखील अधोरेखित करते. अनेक Kark राशींप्रमाणे तुम्ही नेहमीच असा विश्वास ठेवला आहे की एखाद्या व्यक्तीची समाधीनता जग आणि त्याद्वारे येणाऱ्या आव्हानांना अधिक मूळ पद्धतीने पाहण्याच्या क्षमतेतून येते. तुमच्या सध्याच्या संबंधांमुळे तुम्हाला तुमच्या स्वप्नांचे जीवन जगण्याची आशा करण्यापूर्वी थोडे धीर धरावा लागेल. ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात तुम्ही चांगल्या हवामानाचा फायदा घेऊन तुमच्या परिस्थितीचा आढावा घ्याल आणि कदाचित तुमच्याकडे असलेल्या अनेक जबाबदाऱ्यांपासून स्वतःला थोडे दूर कराल. तुम्ही असा तर्क कराल की जेव्हा तुम्ही तुमच्या भविष्याचा विचार करता तेव्हा शांत वाटण्यासाठी तुम्हाला स्पष्टता हवी आहे आणि ते साध्य करण्यासाठी थोडे लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. तुमच्या भावनिक, आर्थिक आणि व्यावसायिक परिस्थितीच्या वास्तवाकडे प्रामाणिकपणे पाहण्यासाठी वेळ काढल्याने तुम्हाला लवकरच हे लक्षात येईल की तुमच्यासाठी सुधारण्याचे अनेक मार्ग उपलब्ध आहेत. बदल अधिक मोकळेपणाने स्वीकारण्यासाठी तुम्ही पूर्वी अज्ञात मार्गांचा शोध घेण्यास तयार असाल. थोडेसे नवीन काहीतरी कधीही कोणालाही दुखावत नाही. शनी आणि प्लुटोचे मिलन मनोरंजक आहे, कारण ते मनाच्या दोन पूर्णपणे विरुद्ध अवस्थांवर प्रकाश टाकते. यापैकी पहिला ग्रह संयम आणि आत्मत्यागाच्या फायद्यांचे कौतुक करतो, तर दुसरा ग्रह लवकरच निर्णय घेण्याचे आणि कृती करण्याचे महत्त्व अधोरेखित करतो. ऑगस्टच्या पहिल्या पंधरवड्यात तुम्हाला या दोन विरुद्ध शक्तींचा सामना करणे आणि जे महत्त्वाचे आहे ते जे नाही ते वेगळे करणे कठीण जाऊ शकते. स्पष्ट चित्र मिळवण्यासाठी तुम्हाला प्रियजनांचा सल्ला का घेऊ नये, त्यांचे म्हणणे तुम्हाला उपयुक्त वाटू शकते. ऑगस्ट महिन्यात येणारी पौर्णिमा तुमच्या नातेसंबंधांच्या गरजा बळकट करून तुम्हाला ज्या लोकांची काळजी आहे त्यांच्यासोबत खास क्षणांचा आनंद घ्यायचा असेल तर ही पौर्णिमा आदर्श आहे. जेव्हा तुम्ही त्यांच्यासोबत असता तेव्हा तुम्हाला चांगल्या विनोदाने आणि सामायिकरणाचा आनंद मिळेल. या मूलभूत मानवी गरजांचा आनंद घेतल्याने तुम्हाला येणाऱ्या शरद ऋतूला शांतपणे तोंड देण्याची शक्ती मिळेल. जरी तुम्हाला ते लगेच कळणार नाही तरी महिन्याचा हा दुसरा भाग काही काळापासून तुमच्या मनाला व्यापून असलेल्या वैयक्तिक विकासाच्या प्रक्रियेत एक महत्त्वाचा टप्पा असेल. ऑगस्टच्या सुरुवातीला आलेल्या शंकानंतर आता स्पष्टता आणि आशावादाची वेळ आली आहे. जर तुम्ही तुमच्या गरजांबद्दल स्वतःशी प्रामाणिक राहू शकलात तर लवकरच तुम्हाला हे स्पष्ट होईल की आयुष्य नेहमीच कालांतराने कसे घडते. तुम्ही आत्ताच सुरू करू शकलेले छोटे बदल असूनही दीर्घकालीन परिस्थितीत तुम्ही तुमची कृती लागू कराल. खरं तर शनीच्या प्रभावाखाली नवीन दीर्घकालीन प्रकल्प उदयास येण्याची शक्यता आहे. ते तुम्हाला तुमच्या भविष्याचा अधिक शांतपणे विचार करण्यास अनुमती देतील.
तुम्हाला कृती करण्याची घाई नाही, तरीही एका मोठ्या उडीपेक्षा अनेक लहान उड्या चांगल्या असतात. Kark rashi अर्थात ऑगस्टमध्ये तुमचे प्रेमजीवनही सोडले जाणार नाही. आश्चर्याची गोष्ट म्हणजे तुम्हाला जाणवलेल्या शंकांमुळे तुमच्या दीर्घकालीन जोडीदाराशी असलेले बंध आणखी मजबूत झाले आहेत आणि हे चांगले आहे, कारण शेअरिंग, संवाद आणि आदर हे कोणत्याही चिरस्थायी प्रेमकथेसाठी सर्वात मजबूत पाया आहेत. जर तुम्ही अविवाहित असाल तर कदाचित एक उत्तम प्रेम लवकरच मिळणार नाही. अविवाहित राहिल्याने तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो याचा विचार करा. उदाहरणार्थ, तुमच्यासाठी महत्त्वाच्या असलेल्या कामांमध्ये अधिक सहभागी होऊ शकणार. ऑगस्टपासून तुम्ही काय अपेक्षा करू शकता? एक जागरूकता, एक अंतर्गत संघर्ष मध्यम तीव्रतेचा, त्यानंतर एक क्रांती. सूर्य, शनी आणि प्लुटोभोवती केंद्रित Kark राशीचे सूक्ष्म आकाश आणि या वर्षाच्या उर्वरित दिवसांबद्दल शांतपणे विचार करण्यात तुम्हाला सुरुवातीला येणाऱ्या अडचणींवर प्रकाश टाकते. जरी तुम्हाला तुमच्या दैनंदिन जीवनातील काही पैलू बदलण्याची गरज भासत असली तरी कधीकधी बदलाची भीती जास्त असते. सुदैवाने तुम्हाला लवकरच हे लक्षात येईल की तुम्हाला सध्या कृती करण्याची घाई नाही आणि सर्वात विवेकी निर्णय नेहमीच दीर्घ कालावधी घेतले जातात. विरोधाभास म्हणजे तुमची रणनीती टप्प्याटप्प्याने आकार देण्यासाठी वेळ काढल्याने तुमचा जीवन प्रकल्प सर्वात वेगाने पुढे जाईल. एकंदरीत पाहता ऑगस्ट महिना Kark राशीच्या लोकांसाठी फायदेशीर ठरू शकतो. या महिन्यात तुमचे कष्ट फळाला येतील. तुमचे धाडस तुम्हाला साथ देईल. सुदैवाने काही काम पूर्ण होईल. आर्थिकदृष्ट्या तुम्ही चांगल्या स्थितीत असाल. तुमचा बँक बॅलन्स वाढू शकतो. राजकीय लाभ होण्याची चिन्हे आहेत. Kark rashi ऑगस्ट 2025 मध्ये तुम्हाला आर्थिक सुरक्षितता आणि वैयक्तिक मूल्यांवर लक्ष केंद्रित करण्याचे आमंत्रण आहे. 1 तारखेला पैशाच्या व्यवस्थापनासाठी नवीन दृष्टिकोनांसाठी पाया तयार करतो. मंगळ संवाद कौशल्य वाढवतो, परंतु गरम वादविवादांपासून सावध करतो. प्रतिगामी शुक्र वैयक्तिक मूल्य आणि नातेसंबंधांवर चिंतन करण्यास प्रवृत्त करतो. महिन्याच्या मध्यभागी घरगुती वातावरणात स्थिरता मिळवा. विश्रांतीसाठी विसरलेल्या छंदांना पुन्हा भेट द्या. तुमच्या सामायिक संसाधना क्षेत्रात येणारी पौर्णिमा चालू आर्थिक किंवा भागीदारी समस्या सोडवू शकते. आरोग्याच्या दृष्टीने भावनिक कल्याणाला प्राधान्य द्या आणि शांतता देणाऱ्या क्रियाकलापांमध्ये व्यस्त राहा. शांतता आणि स्पष्टता कायम राहावी यासाठी कौटुंबिक गतिशीलतेकडे लक्ष द्या. करिअर स्थिर राहते. आवेगपूर्ण विचलनांवर दीर्घकालीन धोरणे जोपासा. महिन्याचे शेवटी सामाजिक मेळावे विश्रांती आणि नवीन संबंध प्रदान करतात. सुज्ञपणे व्यस्त राहा. ऑगस्ट जसजसा पुढे जाईल तसतसे संयम आणि संयम स्वीकारा. वैयक्तिक आकांक्षा पुन्हा कॅलिब्रेट करण्यासाठी चिंतनाचा वापर करा आणि स्वतःच्या आणि सुरक्षित समर्थन नेटवर्कच्या आधारावर ऊर्जा मिळवा. एकंदरीत पाहता Kark राशीसाठी हा महिना उत्तम जाणार आहे.